नमस्कार बाबा, गुरुपौर्णिमा कधीपासून साजरी करतात?
नमस्कार. गुरुपौर्णिमा अगदी प्राचीन काळापासून म्हणजे रामायण, महाभारत या काळापासून साजरी केली जाते.
गुरुपौर्णिमा कधी साजरी करतात?
गुरुपौर्णिमा ही आषाढ शुद्ध पौर्णिमा या तिथीला साजरी केली जाते.
गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं का म्हणतात?
महर्षी व्यास ऋषी यांनी महाभारत या महाकाव्याचं लेखन केलं. त्याचबरोबर त्यांनी 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराणांची रचना केली आणि या सर्वांमध्ये जगातील सर्व विषय, सर्व ज्ञानाचा समावेश आहे. महर्षी व्यास ऋषी यांना भारतीय संस्कृतीचे शिल्पकार, मूलाधार असं संबोधलं जातं. आणि मग महर्षी व्यास ऋषी हे ज्ञानियांचे राजा आहेत, गुरूंचे गुरु आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ गुरुपूजन, गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. महर्षी व्यास ऋषी यांचा जन्म हा आषाढ शुद्ध पौर्णिमेला झाला म्हणून गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं.
गुरुपौर्णिमा सण किंवा उत्सव आहे का?
गुरुपौर्णिमा हा सण किंवा उत्सव यापेक्षा बिलकुलही कमी नाही, कारण शिष्यांच्या मनामध्ये गुरूंचं स्थान हे दैवतापेक्षा बिलकुलही कमी नसते.
भारतात खूप मोठी गुरु शिष्य परंपरा आहे का?
भारतामध्ये अगदी प्राचीन काळापासून तर आत्ताच्या आधुनिक काळापर्यंत गुरु शिष्य ही खूप मोठी परंपरा आहे. प्रभू रामचंद्र यांचे गुरु वशिष्ठ ऋषी, त्यानंतर श्रीकृष्ण, बलराम, सुदामा यांचे गुरु सांदीपन ऋषी, त्यानंतर महारथी कर्ण यांचे गुरु भगवान परशुराम, कौरव, पांडव, अर्जुन, एकलव्य यांचे गुरु द्रोणाचार्य, त्याचबरोबर चंद्रगुप्त मौर्य यांचे गुरु आर्य चाणक्य, कल्याण स्वामी यांचे गुरु समर्थ रामदास हे आपल्या सर्वांना माहिती आहे. बौद्ध राजा मिलिंद यांचे गुरु बौद्ध भिक्खू नागसेन, तर अगदी आत्ताच्या आधुनिक काळामध्ये सचिन तेंडुलकर यांचे गुरु रमाकांत आचरेकर अशी थोर परंपरा ही या भारताला आहे.
गुरु शिष्य नातं कसं असतं?
गुरु आणि शिष्य यांचं नातं, गुरु हे शिष्याचे आईवडीलच जणू काही असतात. प्रेम, त्याग, समर्पण अशी भावना शिष्याच्या मनामध्ये गुरूंविषयी असते.
गुरुकुल पद्धती कशी असते?
आता जसे शाळा आहेत तशा प्राचीन काळामध्ये शाळा नसायच्या आणि मग शिष्यांना ज्ञान ग्रहण करण्यासाठी गुरूंच्या आश्रमामध्ये जावं लागायचं.
आणि मग त्या आश्रमामध्ये जाऊन ज्ञान ग्रहण करणे, गुरूंची सेवा करणे, स्वतःची कामं स्वतः करणे याला स्वावलंबी शिक्षण असं म्हटलं जायचं. अगदी प्रभू रामचंद्र, श्रीकृष्ण यांनी सुद्धा गुरूंच्या आश्रमात जाऊन लाकडं फोडण्याचं काम केलं, गुरूंची सेवा केली. आणि मग या आश्रमामध्ये त्यांचं अध्ययन पूर्ण झाल्यानंतर गुरूंना दक्षिणा देण्याचा दिवस म्हणून गुरुपूजन किंवा गुरुपौर्णिमा साजरी केली जायची.
गुरु कोणास म्हणावे?
ज्याच्याकडून आपल्याला खूप काही चांगलं शिकायला मिळतं त्याला गुरु म्हणावं. मग तो लहान मोठा असं काही नसतं. मग निसर्ग सुद्धा आपला गुरु आहे, मानव आपला गुरु आहे, प्राणी सुद्धा आपले गुरुच आहे. ज्याच्याकडून काही शिकायला मिळतं तो आपला गुरुच असतो.
माणसाचा पहिला गुरु कोण असतो?
माणसाचा पहिला गुरु म्हणजे आई. आई आपल्याला जन्म देते, चालायला शिकवते, बोलायला शिकवते, सर्व काही आई शिकवते. आणि म्हणूनच म्हणतात, आई असते जन्मदाती, आई असते गुरु, आईपासूनच जीवनाची कहाणी होते सुरू. आईनंतर वडील हे सुद्धा आपले गुरु असतात, त्यानंतर शिक्षक, समाज हे सर्व आपले गुरुच आहेत.
बाबा, आता गुरुदक्षिणा देऊ शकतो का?
गुरुदक्षिणा म्हणजे गुरूंना एखादी वस्तू देणे, पैसे देणे, निधी देणे असं नाही, तर गुरुदक्षिणेचा खरा अर्थ असा आहे की गुरूंनी आपल्याला जे ज्ञान दिलं आहे त्या ज्ञानाप्रमाणे आपण आचरण करणे, त्याप्रमाणे आपण वागणे, सत्कृत्य करणे, आपलं कर्तव्य पालन करणे, म्हणजे गुरूंच्या आपण ज्ञानाप्रमाणे किंवा शिकवणीप्रमाणे वागणे हीच खऱ्या अर्थानं गुरुदक्षिणा आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. सर्व गुरुजनांना विनम्र अभिवादन.